नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण सी एस सी केंद्र म्हणजे आपले सरकार सेवा केंद्र, त्यासाठी अर्ज सुरू झालेले आहेत, त्यासाठीचा अर्ज कसा करायचा, हे केंद्र सुरू करण्यासाठी काही नियम व अटी आहेत का, तर त्या संदर्भात आपण पूर्ण माहिती पाहणार आहोत. ही योजना सोलापूर जिल्ह्यामध्ये चालू झालेली आहे. या योजनेमार्फत सोलापूर जिल्ह्यामध्ये तीनशे तीस सेवा केंद्र चालू करण्यात येणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस ऑगस्ट आहे आणि आता आपण पुढे पाहणार आहोत या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती. तर आता आपण पाहतोय की या योजनेसाठीचं परिपत्र माहे जुलै दोन हजार चोवीसमध्ये सोलापूर जिल्ह्यातील रिक्त आपले सरकार सेवा केंद्रांचा जाहीरनामा काढण्याबाबत एकूण तीनशे तीस केंद्रे. ही जाहिरात सव्वीस जुलैला प्रसिद्ध झालेली आहे. तर या ठिकाणी अर्ज स्वीकारण्याचा कालावधी दिलेला आहे बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. कार्यालयीन वेळेमध्ये अर्ज स्वीकारले जातील आणि शासकीय जेवढ्या सुट्ट्या असणार आहेत त्या दिवशी अर्ज स्वीकारणार नाही आहेत. त्यानंतर खाली सांगितलेलं आहे, आपले सरकार सेवा केंद्राकरिता अर्ज सेतू संकलन महसूल शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय, शासकीय दूध डेअरीजवळ, सात रस्ता परिसर, सोलापूर येथे कार्यालयीन वेळेत मूळ अर्ज व स्वसाक्षांकित प्रती तेवीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सादर करायचे आहे. त्यानंतरच्या अर्जांचा विचार केला जाणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर हे सेवा केंद्र जे आहे ते कुठे कुठे चालू करू शकतात, तर यासाठी त्यांनी सोलापूर जिल्ह्याचे तालुका, ग्रामपंचायत यांची नावे दिलेली आहेत आणि किती रिक्त संख्या आहेत कोणत्या ग्रामपंचायतीमध्ये, कोणत्या तालुक्यामध्ये, तर ते सुद्धा त्यांनी डिटेल्स दिलेलं आहे. या सगळ्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर आता आपण अटी आणि शर्ती पाहणार आहोत. तर रुपये दहा कोर्ट फी स्टॅम्पसह इकडील कार्यालयातील विहित नमुन्यातील अर्ज ग्राह्य धरण्यात येईल. अर्ज स्वच्छ व सुंदर हस्ताक्षरात लिहावा, खाडाखोड करण्यात येऊ नये. उमेदवाराचे वय अठरा वर्ष पूर्ण असणे बंधनकारक आहे. उमेदवार किमान दहावी पास बोर्डाची परीक्षा जी आहे ते उत्तीर्ण झालेला असावा. उमेदवार हा आपले सरकार सेवा केंद्राच्या भौगोलिक क्षेत्रामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, स्थानिक रहिवासी असणे गरजेचे आहे. उमेदवारांनी रहिवासी पत्त्याचा पुरावा किमान दोन पुरावे जोडणे आवश्यक आहे, जे मिळकत कर पावती किंवा लाईट बिल, मागील तीन महिन्यांचे लाईट बिल लागेल, फोन बिल, वाहन चालवण्याचा परवाना, मतदान ओळखपत्र, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, रहिवासी दाखला, पासपोर्ट यापैकी कोणतेही दोन छायांकित स्वसाक्षांकित प्रत जोडणे आवश्यक आहे.
म्हणजे ह्यापैकी कोणतेही दोन पुरावे जोडायचे आहेत, त्यावरती तुमची सही असणं आवश्यक आहे. सोलापूर महानगरपालिका क्षेत्रातील अर्जदार यांनी त्यांच्या रहिवासी पत्त्याप्रमाणे संबंधित झोनसाठी अर्ज करण्यात यावा. त्यासाठी रहिवासी पत्ता संबंधित झोनमधील असलेबाबतचा महानगरपालिकेकडील संबंधित झोन विभागाकडील दाखला सादर करणे अर्जदारास बंधनकारक आहे. आपले सरकार सेवा केंद्राच्या भौगोलिक क्षेत्रामध्ये यापैकी कार्यरत असणारे सी एस सी केंद्रधारकांना प्रथम प्राधान्य देण्यात येईल. तसेच इतर नागरी सुविधा केंद्रधारकांना प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर जर एका केंद्राकरिता एकापेक्षा जास्त सी एस सी धारकांनी व नागरी सुविधा केंद्रधारकांनी अर्ज केल्यास त्यांचे केंद्रातून मागील सहा महिन्यातील दिलेल्या सेवा व व्यवहाराच्या संख्या इतर उमेदवारांपेक्षा अधिक असलेल्या उमेदवारास प्राधान्य दिले जाईल. तर रिक्त केंद्राकरिता सी एस सी किंवा नागरिक सुविधा केंद्रधारकाचा जर अर्ज नाही झाला तर अर्जदाराचं उच्च शिक्षण आणि संगणक ज्ञान ह्यावरनं त्याची निवड केली जाईल. उमेदवारांनी आधार कार्ड, पॅन कार्ड बंधनकारक आहे. त्यानंतर उमेदवाराचा पत्ता, email I D, mobile number हे पण त्यामध्ये बंधनकारक आहे. त्यानंतर यापूर्वी जर आपले सेवा केंद्र महसूल ग्रामपंचायत विभाग मंजूर कार्यरत असलेल्या केंद्र चालकांनी पुन्हा आपले सरकार सेवा मागणीकरिता अर्ज करू नये. केंद्र व राज्य शासनाचे शासकीय, निमशासकीय, सार्वजनिक उपक्रम महामंडळ यांचे शासकीय सेवेमध्ये कार्यरत असलेले अधिकारी कर्मचारी यांनी अर्ज करू नये. उमेदवार हा गुन्हेगार पार्श्वभूमीचा नसावा अशी बाब निदर्शनास आल्यास कोणत्याही स्तरावर उमेदवारास अपात्र करण्यात येईल. हे पात्रता आणि अटी हे दोन्ही त्यांनी सांगितलेले आहे, म्हणजे नियम व अटी सांगितलेले आहेत. ग्रामीण व शहरी भागातील रिक्त ठिकाणाच्या गावाच्या यादीनुसार अर्ज सादर करावा. इतर ठिकाणाचे केंद्र मागणी केल्यास आपला अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. विवाहित स्त्रियांनी विवाहापूर्वीचे विवाहानंतरचे नाव अशा वेगवेगळ्या नावाने अर्ज न करता केवळ विवाहानंतरच्या नाव व पत्त्यानुसार अर्ज करावा. उमेदवारांनी अर्ज करतेवेळी अर्जातील माहिती व पुरावे हे अद्ययावत सादर करावेत. सदर माहिती व पुराव्यामध्ये कोणत्याही प्रकारची खोटी खाडाखोड तफावत करून अर्ज सादर करण्यात येऊ नये. असे बाब आढळल्यास उमेदवारास अपात्र करण्यात येईल. तसेच उमेदवार यांच्यावर कार्य कायदेशीर कारवाई करण्यात येईल. म्हणजे ज्या जेवढी त्यांनी लिस्ट दिलेली आहे शहरी आणि ग्रामीण भागासाठी ग्रामपंचायतीनुसार, तर त्या ठिकाणांकरताच त्या त्या गावातील त्या ठिकाणातील लोकांनी अर्ज करायचे आहेत. त्यानंतर विवाहित स्त्रियांनी विवाहापूर्वीचे आणि नंतरचे अशा दोन्ही नावाने अर्ज न करता एकाच नावाने अर्ज करायचा आहे. त्यानंतर पुढं सांगितलेलं आहे की अर्ज सादर केल्यानंतर उमेदवारांनी जिल्हाधिकारी कार्यालय कर्मचारी, जिल्हा सेतू समिती सदस्य यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करू नये. प्राप्त अर्जांपैकी कोणता अर्ज स्वीकारायचा, कोणता अर्ज नाकारायचा किंवा संपूर्ण प्रक्रिया कोणतेही कारण न देता रद्द करण्याचे अधिकार जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा सेतू समिती सोलापूर यांच्याकडे राखून ठेवण्यात आले आहे.
हा फॉर्म आहे, त्या फॉर्ममध्ये काय काय लागणार आहे ते दिलेलं आहे. अर्जदाराचा फोटो, नाव, तालुका, त्यानंतर अर्जदाराचे संपूर्ण नाव मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये, पत्ता, पिनकोड, जन्मतारीख, mobile number, Aadhaar number, PAN card, email I D, त्यानंतर तुमचं जे शिक्षण असणार आहे आणि संगणकीय पात्रता ते सगळं त्यामध्ये भरायचं आहे. त्यानंतर केंद्राची माहिती भरायची आहे. हे सगळे जे अर्ज आहेत आणि ह्या फॉर्मची जी पी डी एफ आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन ती घेऊ शकता आणि अर्ज करू शकता. या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे ती दिलेली आहेत. दहावी पास बोर्ड परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, त्याची xerox, M S C I T किंवा ट्रिपल सी प्रमाणपत्र, Aadhaar card, PAN card xerox, C S C प्रमाणपत्र असं सगळं त्यामध्ये दिलेलं आहे. आणि त्यानंतर स्वयं घोषणापत्र इथे जोडायचं आहे. तर आता आपण संपूर्ण माहिती पाहिली. आपले सरकार सेवा केंद्र चालू करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यामध्ये पी डी एफची लिंक आहे, ती ती डाउनलोड करा, ओपन करा. त्यामध्ये अर्जसुद्धा आहे, तो वाचा, तो अर्ज भरा आणि लवकरात लवकर सबमिट करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.